बंगल्यासह इतर सुद्धा मंत्र्यांचे बंगले आहेत.
मला असं वाटतं की या संदर्भात PWD विभागाने लक्ष घातलं पाहिजे आणि सरकारने किमान आपली थकबाकी तरी त्या ठिकाणी पूर्ण भरली पाहिजे.
तर यामध्ये आपल्या बंगल्याचा देखील समावेश आहे.
जिस तरीके से
पाणीपट्टी थकलेली आहे, त्यामध्ये आपल्या बंगल्याचा देखील समावेश आहे.
म्हणूनच मी सांगितलं, ही PWDची जबाबदारी आहे, ही कुठल्याही मंत्र्याची, विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी नाही. आणि ते जर भरलं जात नसेल तर ते जे भरत नाहीत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
काल मुख्यमंत्री असं म्हणाले की दिल्लीमध्ये जे शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे, जातंय, फवारे मारले जात आहेत, ती परिस्थिती आणीबाणीपेक्षाही भयंकर आहे.
एक सवाल ये है कि किसान आंदोलन।
पहिल्यांदा तर मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रावर बोललं पाहिजे. इथल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या का? इथल्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तुम्ही तिथे त्या ठिकाणी वचन दिलं 50,000 आणि 25,000, एक फुटकी कवडी दिली नाही. आज बोंडअळीने ग्रस्त शेतकरी, खोडकिडीने ग्रस्त शेतकरी, एक नवा पैसा त्या ठिकाणी दिला नाही. हे जगाचं बोलतात, हे अमेरिकेत काय झालं, रशियात काय झालं, दिल्लीत काय झालं, अरे महाराष्ट्रात काय डोळे तुम्ही त्या ठिकाणी दिवे लावले ते बोला ना. महाराष्ट्राची इतकी वाईट परिस्थिती आहे. आज मराठा आंदोलकांना तर घरात घुसून मारून राहिले आहेत, घरात घुसून त्यांना जेलमध्ये टाकलं चाललंय. म्हणजे या ठिकाणी आंदोलनही मराठा समाजाने करू नये अशा प्रकारची आणीबाणी लागली आहे, त्याच्यावर ते बोलत नाहीत. कारण महाराष्ट्रावर बोललं तर ते उघडे पडतात आणि म्हणून दिल्लीवर बोलणं चाललंय. दिल्लीमध्ये तर रोज आंदोलन चाललंय, कोणी आंदोलकाला रोखलेलं नाही.